हाय, नमस्ते, राम राम. चला या जेवायला. हे बघा, मस्त असं भरलेलं हे बघा वांग बनवलेलं आहे. हा, तर आजची थाळी आहे आपली मस्तपैकी भरलेलं वांग. तर या जेवायला. कशी वाटली वांग्याची भाजी ते पण सांगा. असं मस्तपैकी वांग बनवलेलं आहे भरलेलं आणि गरमागरम रोट्या. कारण माझा हात पण बघत असाल तुम्ही, हे बघा, हा स्वयंपाक चालू आहे माझा. ह्या बघा, मस्त अशा गरमागरम रोट्या बनवल्यात आणि वांग्याची भाजी. तर चला, हे बघा, आजची मस्त अशी थाळी आहे. हां, आणि या जेवायला. कसं वाटलं वांग भरलेलं? भरलेलं वांग बनवलेलं आहे बघा आहे. आणि ह्या गरमागरम अशा रोट्या रोहन आता तूप लावून खाईल, कारण माझं ह्या का स्वयंपाक चाललाय, ज्वारीचं पीठ. भाकरी बनवायच्या राहिल्यात, रोट्या तर बनवल्यात, भाकरी बनवायच्या राहिल्यात. आणि हे अशी आपली मस्तपैकी असं <coughs> भरलेलं वांग गरमागरम, या जेवायला. तर आजची आपली अशी रेसिपी आहे. हां, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसं वाटली आजची आपली थाळी ते पण सांगा. ले रोहन, हे काय रोहन आहे नाही तस हाय कर दे.
या जेवायला सगळेजण.
झोपेतून उठलाय ते आत्ताच, त्याला ड्युटीला जायचं रात्रपाळीला. तर घ्या सगळ्यांनी काळजी.